नमस्कार मंडळी, आज आपण अक्षय तृतीया स्पेशल थाली बनवणार आहोत. थाली तर आपण नेहमीच बनवतोय, पण त्यामध्ये आपल्याला लवकर कसा स्वयंपाक करता येईल अशा पद्धतीची बनवायची आहे. तर झटपटसुद्धा होईल. गरमीचे दिवस आहेत खूप आणि स्वयंपाक करायचा म्हटलं की आता खरंच खूप कंटाळा येतो. तर अगदी सोपा आणि झटपट होणारा स्वयंपाक आहे आणि स्पेशल थालीसुद्धा आहे. तर ती कशी करायची आपण बघणार आहोत ते. त्यासाठी मी काय केलं आहे, अगोदर कुकरचे दोन डबे घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला एक वाटी तांदूळ घेतला आणि एक वाटी डाळ घेतली. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि धुवून घातल्यानंतर तांदळाला एक वाटीला एक वाटी पाणी घालायचं आहे डब्यामध्ये आणि डाळीला आपल्याला दीड वाटी ते दोन वाट्या पाणी घालायचं आहे. तर इथे व्यवस्थित डाळ आणि तांदूळ पाण्यात टाकून घेतले, म्हणजे धुवून घेतले स्वच्छ आणि नंतर आपण पाणी टाकून घेतले. तर चवीनुसार मीठ घातले भातामध्ये आणि डाळीमध्ये हळद घातलेली आहे थोडीशी. मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या साह्याने. आणि काय करायचं, कुकर घ्यायचा आहे आणि कुकरमध्ये आपल्याला हे दोन डबे लावून ठेवायचे आहेत. त्यासाठी खाली कुकरमध्ये तळात पाणी घालायचं आहे, छोटं स्टँड ठेवायचं आहे, खाली डाळीचा डब्बा ठेवायचा आहे, कारण वरती जर डाळीचा डब्बा ठेवला जे पाणी खाली येते ते भातामध्ये जातं, म्हणून भाताचा डब्बा वरती ठेवायचा आहे. आणि मी चांगले तीन बटाटे घेतलेत, ते आपल्याला कापून काय करायचे, झाकण लावून ठेवून द्यायचे. तर काय करायचे, तर मी पूर्ण बटाटे एकसारखे केलेत, मधली जागा जी आहे थोडीशी मोकळी करायची आहे आणि नंतर कुकरचं झाकण लावून ठेवायचं आहे. आणि तुमच्या कुकरमध्ये वरती बटाटे बसेल बसत नसेल तर खालचं जे पाणी घातलेलं स्टँड घातलेलं आहे खाली ते घालायचं नाही आहे, नंतर झाकण लावून घ्यायचं आहे, म्हणजे बटाटे व्यवस्थित बसून जातील. तर आपले तीन पदार्थ तर ऑलरेडी एका कुकरमध्ये झालेले आहेत आणि नंतर करायचा आपल्याला रस. त्यासाठी मी रसाचे आंबे घेतलेत, चांगले मिठाच्या पाण्याने दोन तीन वेळेस धुवून घ्यायचेत आणि धुवून घेतल्यानंतर पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे आणि आंब्याचे आपल्याला काप करून घ्यायचे रस करण्यासाठी. तर पूर्ण आंब्याचे मी इथे काप करून घेतलेले आहेत आणि काप करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, चमच्याच्या साह्याने आपल्याला चमचा घ्यायचा आहे एक आणि चमच्याच्या साह्याने आतला जो भाग आहे पूर्ण गर जो आहे तो काढून घ्यायचा आहे, म्हणजे आंबा काढून घ्यायचा आहे आणि साल जी आहे ती बाजूला ठेवायची आहे. तर पूर्ण आपण चमच्याच्या साह्याने व्यवस्थित काढून घेतोय. काढून घेतल्यानंतर तशा प्रकारे आपण पूर्ण इथे आंबे काढून घेणार आहोत, म्हणजे काय होईल, रस करायला तुम्हाला सोपं जाईल. तर इथे पूर्ण आंबे आपण काढून घेतलेत. काढून घेतल्यानंतर आपल्याला मिक्सरचे जे भांडं, रसाचं भांडं जे आहे त्यामध्ये टाकायचं आहे, अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि परत मी सुद्धा अजून आंबे थोडासा रस कमी झाला आहे परत आंबे टाकून घेणार आहे आणि भरपूर असा रस करून घ्यायचा आहे. त्यासाठी साखर घातली मी चवीनुसार त्यामध्ये आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्याने काय होईल तुमचा रस अगदी व्यवस्थित होईल. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी घट्ट आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे रसाला. तर अगदी घट्ट झालेला रस आहे आणि आपला रस तयार झालेला आहे. फक्त साखर आणि मीठ व्यवस्थित घालायचं, मीठ जास्त नाही घालायचं, थोडंसं घालायचं, त्याने काय होतं रसाला छान चव येते. तर इथे पूर्ण रस आपला भांड्यात काढून घेतल्यानंतर रंग आणि आणि घ दाटसरपणा जो आहे तो अगदी व्यवस्थित झालेला आहे. म्हणजे काय होईल, रस अगदी पातळही नको, कारण पुऱ्यासोबत खायचा म्हटलं की रस थोडा घट्टच पाहिजे. तर हा झाला आपला रस आणि आपण कुकरमध्ये जे वरण भात आणि बटाटे उकडायला ठेवलेले होते ते झालेत का बघूयात. तर ते अगदी बटाटे व्यवस्थित उकडलेले आहेत आणि राईससुद्धा तुम्ही बघू शकता, म्हणजे भात जो आहे तो सुद्धा आपला चांगला शिजलेला आहे आणि डाळ जी आहे ती पण मस्त शिजलेली आहे. तर भातसुद्धा शिजला आहे, डाळसुद्धा शिजली, म्हणजे आणि डाळ आणि भात आणि भाजीची तयारी आपण करू शकतो.
तर आता रईच्या साहाय्याने डाळीला घोटून घ्यायचं आहे. घोटून घेतल्यानंतर डाळ आणि भात आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. घोटून घेतल्यानंतर आपण डाळीला जे आहे थोडीशी फोडणी घालणार आहोत. तर तोपर्यंत आता आपण भात चेक करून घेणार आहोत कसा झाला आहे तो. तर भातसुद्धा अगदी मोकळाही नाही जास्त आणि खूप घ चिकटसुद्धा नाही, व्यवस्थित आपला भात झाला आहे. तर बटाट्याचे आपण पूर्ण इथे साल काढून घेतले. साल काढून घेतल्यानंतर आबडधोबड काप करून घ्यायचे, जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठालेही नाही. आबडधोबड असे काप करून घेतले की बटाट्याची भाजी करायला तुमची बटाटे रेडी आहे. तर वरण भात झाला आहे आणि बटाटेसुद्धा आपले उकडून झालेले आहे. तर आता पुढची प्रोसिजर करायची आहे, ती म्हणजे आपल्याला एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये काय करायचं, तेल घालायचं चांगलं दीड चमचा, त्यामध्ये जिरे घालायचं अर्धा चमचा, मोहरी घालायची अर्धा चमचा. जिरे आणि मोहरी तडतडली की कांदा घालायचा एक वाटी, टोमॅटो घालायचा आपल्याला एक छोटासा आणि लसण घालायचा आहे आपल्याला कुटून थोडासा म्हणजे अर्धा चमचा. व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये याला फ्राय करून घ्यायचं आहे आणि फ्राय केल्यानंतर काय करायचं आहे, त्यामध्ये घालायची अर्धा चमचा हळद, गरम मसाला घालायचा आहे तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जो आवडत असेल तो घालायचा आहे अर्धा चमचा आणि एक चमचा घरगुती गरम मसाला घालायचा आहे आणि लाल मिर्च पावडर घालायची आहे दीड चमचा. हे झालं आपलं सारण व्यवस्थित. आणि थोडंसं कोथिंबीर घालायचं, मसाले फ्राय करून घ्यायचे अगोदर तेलामध्ये. तेलामध्ये अगोदर मसाले फ्राय केल्यानंतरच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. जोपर्यंत मसाले चांगले फ्राय होत नाही तोपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे. तर आता मसाले फ्राय करून झाले तर चांगलं अर्धी वाटी मी यामध्ये पाणी घातलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं जर वाटत असेल आपल्याला थोडंसं परत पाणी आपण घालू शकतो, पण अगोदर एकदा मसाले आपल्याला थोडेसे पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी आपण व्यवस्थित पाण्यामध्ये मसाले शिजू देतोय थोडंसं पाणी घालून. त्या अगोदर आपल्याला थोडंसं मीठ पण घालायचं आहे, त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी पण घालायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मसाले थोडेसे फ्राय होऊ द्यायचे, म्हणजे तेल सुटलं ना की लगेच आपण बटाटे त्यामध्ये घालू शकतो. तर ते छान आता रस्स्याला म्हणजे ग्रेव्हीला जे आहे तेल सुटलेलं आहे आणि जे बटाटे आपण कापून ठेवलेले आहेत आबडधोबड चिरलेले आहेत ते घालायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता भाजीचा रंग. आणि तुम्हाला जर वाटलं अशी सुकी ठेवायची असेल तर अशी सुकी ठेवू शकता, बटाटे थोडेसे जास्त लागतील. थोडीशी आपण ग्रेव्ही करणार आहोत, तर त्यासाठी तुम्ही इथे बघू शकता मस्त ग्रेव्ही झालेली आहे आणि रंग जो आहे भाजीला आणि चवसुद्धा अगदी मस्त, कमी मसाल्यात परत. तर थोडंसं रश्श्याची करायची आहे आपल्याला आणि आपल्याला उकळी आली की थोडं घट्टहीसुद्धा होईल ते. तर आपण अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे त्यामध्ये आणि व्यवस्थित आपल्याला उकळी येण्यासाठी शिजू द्यायचं आहे दोन मिनिट, म्हणजे उकळी होऊ द्यायची. थोडासा दाटसरपणा आला ना बटाट्याचा, उकडलेल्या बटाट्याचा जो आहे तो दाटसरपणा येतोय आणि भाजी अगदी मस्त होते, म्हणजे थोडीशी घट्ट होते जेवण होईपर्यंत. म्हणजे आपल्याला जेवणाच्या वेळा असेल ना तोपर्यंत थोडासा भाजीला घट्टपणा येतोय. तर इथे भाजी आपली शिजून झालेली आहे. शिजून झालेल्या भाजीला काय करायचं, झाकण ठेवून द्यायचं आणि बाजूला ठेवून द्यायची आहे. तर आता वरण आपण घोटून ठेवलं होतं त्याला परपळ देणार आहोत, म्हणजे जिरा मोहरीचा मी परपळ म्हणते त्याला, फोडणी घालायची आहे. त्यासाठी अर्धा चमचा तेल घातले, अर्धा चमचा जिरं घातले, अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा हिंग घातला आहे त्यामध्ये आणि थोडंसं कोथिंबीर घाला. कढीपत्ता जर असेल तर तो सुद्धा घाला, माझ्याकडे नाही म्हणून मी घातला नाही आहे. आणि वरण आपलं त्यामध्ये टाकायचं आहे. मस्त वरणाला थोडंसं पाणी घालायचं, जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको, कारण आपण वरण भात खाणार आहोत त्यासाठी थोडासा घटपट घट दाटसरपणा असा वरणाला असला पाहिजे. तर वरण आपलं रेडी झालं आहे. त्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं त्यामध्ये चवीनुसार. मीठ झालं की याला वरणाला जे आहे चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. जितकी उकळी छान येईल ना तुमच्या डाळीला तितकं तुमची डाळ छान लागते. तर येथे व्यवस्थित आपली उकळी यायला लागलेली आहे. उकळी आल्यानंतर काय करायचं आहे, एकसारखं त्याला हलवून घ्यायचं आहे आणि दोन मिनटं परत उकळी आल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला परत एकदा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि त्यावरती आपल्याला प्लेट ठेवून द्यायची आहे. म्हणजे आपल्या वरणाला खर खळखळून उकळी आलेली आहे. तर वरण आपलं रेडी झालं आहे. हे सुद्धा बाजूला ठेवलं आहे मी. तर आता आपल्याला भजीसुद्धा करायची. त्यासाठी एक वाटी हरभरा डाळीचं पीठ घेतलं आहे आणि अर्ध्या वाटीला कमी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडासा ओवा घ्यायचा आहे आणि हाताच्या साहाय्याने काय करायचं, थोडासा हातावरती चोळून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला त्यामध्ये ओवा घालायचा आहे. तर ओव्याने काय होतं, भज्याला टेस्ट खूप छान येते, म्हणून थोडासा ओवा घालायचा आहे. बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्यासुद्धा घालायच्या आहे त्यामध्ये. लसूण आणि जिऱ्याची पेस्ट घालायची एक चमचा, म्हणजे लसूण पाकळ्या घ्यायच्या सात ते आठ, अर्धा चमचा जिरं घ्यायचं, कुटायचं आहे चांगलं आणि त्याची पेस्ट घालायची. लांबट आकाराचा चिरलेला कांदा घातला आहे मी तीन, थोडंसं लाल मिर्च पावडर घातलेली आहे आणि कोथिंबीर घालायचं. पाणी घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याला, म्हणजे भज्याचं भिजून घ्यायचं आहे. हाताने सुद्धा भिजू शकता तुम्ही, पण उन्हाळ्याचे दिवस आहे, थोडंसं चटणीमुळे काय होतं, आपण भजे काढताना सुद्धा हाताने काढतो तर खूप आग होते, तर चमच्याच्या साहाय्याने केलं तर जरा बरं राहील. तर चमच्याच्या साहाय्याने मी व्यवस्थित मिक्स करून घेते. परत एकदा थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला व्यवस्थित बॅटर याचं करून घ्यायचं आहे. जास्त पातळ करून ठेवायचं नाही अगोदरच, नंतर काय होईल, भजे आपले पातळ पीठ झालं तर भजे तेल पितील. तर व्यवस्थित आपलं इथे बॅटर रेडी झालेलं आहे. थोडंसं पाणी घालून मी केलं आहे, तर आपलं आता हे रेडी झालं आहे. तर आता पुढची तयारी करायची आहे. तर पुऱ्या करण्यासाठी मी इथे दोन वाट्या पीठ घेतलं आहे. दोन वाट्या पिठामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आकाराने, म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा गोळा करून घ्यायचा आहे. घट्ट गोळा केल्याने काय होईल, पिठाचा तुमच्या पुऱ्या ज्या आहेत ना त्या तेल पिणार नाहीत. त्यामुळे काय करायचं आहे, थोडासा घट्ट मळून घ्यायचा आहे. जास्त पातळ पोळीसारखा जर केला ना तर तेल पितील, नाहीतर मग काय करायचं, पोळीसारखा जर तुमचा पिठाचा म्हणजे गोळा झाला तर काय करायचं, ताज्या ताज्याच पुऱ्या काढायच्या, काढून ठेवायची गरज पडत नाही. म्हणजे क काढून ठेवल्यानं जास्त तेल पितील. त्यामुळे काय करायचं आहे, थोडासा घट्टच मळून घ्यायचा आहे. इथे पिठाचा जो गोळा आहे तो अगदी घट्ट झालेला आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, याला थोडंसं मळून घ्यायचं आणि दोन ते तीन मिनटासाठी याला बाजूला ठेवून द्यायचं. म्हणजे काय होईल, तुम्हाला पुऱ्या लाटायला सोपं जाईल. तर एकसारखं मळून घेतल्यानंतर आपल्याला आता बाजूला ठेवायचं आहे आणि थोड्या वेळाने याला थोडंसं मळून घेतलं की एकदम प्लेन गोळा होतो हा. तर थोडा वेळ झाला आहे त्याला, तर आता तुम्ही बघू शकता अगदी पेढ्यासारखा तुमचा पिठाचा गोळा रेडी झालेला आहे. तर त्याला काय करायचं, पिठाच्या गोळ्याला पुऱ्या करण्यासाठी आपल्याला पोळीच्या आकाराने मोठा पाट घ्यायचा आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही छोटा घेऊ शकता, तर मी थोडा मोठाच घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला पुऱ्या ज्या आहेत ना पटकन होतील. म्हणजे एकदा करून ठेवल्या की कढई ठेवली की म्हणजे एक एक पुरी लाटायची गरज नको आहे. म्हणजे काय होईल, तेल खूप सु तापतंय, त्यामुळे काय करायचं, पुऱ्या एकसारख्या लाटून घ्यायच्या आणि नंतर तळून घ्यायचं आहे. तर पिठाचा आपला गोल आकाराचा गोळा करून घेतला आहे आणि त्याला आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे लाटण्यासाठी. मोठा घेतला आहे पोळीच्या आकाराने, म्हणजे पोळीपेक्षा मोठा घेतलेला आहे मी.
तर पीठ घेतलं आहे आपल्याला त्याला लाटण्यासाठी. व्यवस्थित पीठ घेतल्यानंतर लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला गोल आकारात पोळी लाटून घ्यायची आहे. तर आपण गोल अशी मोठी पोळी करून घेतोय आणि थोडी पातळ करायची, जास्त जाड नाही करायची. जाड केल्याने काय होईल, पुऱ्या अगदी चांगल्या येणार नाहीत तुमच्या. तर पातळ अशी पोळी करून घेतली की डब्याचं जे झाकण असतं ना त्याने काय करायचं, आकार छान येतो पुरीला. त्याने काय करायचं, आपल्या पुऱ्या करून घ्यायच्या तयार येते. तुम्ही बघू शकता मस्त आकार आलेला आहे, पुरी छान फुगते. पर एकसारखी पोळी लाटली गेली ना पुरी पण खूप छान फुगते तुमची. तर ते व्यवस्थित आपण जितक्या होतील तितक्या करून घेतोय पुऱ्या. तर अगदी व्यवस्थित आपल्या पुऱ्या रेडी झालेल्या आहेत. तर अशाच प्रकारे आपल्याला पूर्ण पुऱ्या करून घ्यायच्या आहेत अगोदर, नंतर एकदाच तळायला लागायचं आहे. तर आता काय केलं, मी तेल तापायला ठेवलं होतं, एकदा चेक करून बघणार आहोत आपलं पुरीसारखं तेल तपलं की नाही. तर मस्त तेल तप तापलेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त टम्म पुऱ्या फुगलेल्या, आकार पण मस्त आलेला आहे ना. डब्याचं डब्याचं झाकण घ्यायचं आहे आणि मस्त पोळी लाटायची मोठी, जेवढी होईल तुम्हाला पाट जर असेल ना मोठा त्याच्यावरती पोळी लाटायची, पटकन पुऱ्या होतील. म्हणजे एकटी बाई जरी करायला लागली ना तरीही पुऱ्या करायला कंटाळा येणार नाही, अशा पद्धतीच्या पुऱ्या होतील तुमच्या. तर गरमागरम आपण पुऱ्या करून घेतोय. बाकीचा स्वयंपाक आपला रेडी झालेला आहे, फक्त राहिलेत भजे काढायचे आणि कुरडे पापड. तर एकदा पुऱ्या आपण काढून घेणार आहोत. आणि तुम्हाला जर वाटलं सगळं शेवटी तुम्ही पुऱ्या काढू शकता असं काही नाही, जेव्हा काढायचे तेव्हा काढा. तर आता मी पुऱ्या अगोदर करून घेते, म्हणजे काय होईल, आपलं थोडंसं घट्ट पीठ असल्यामुळे अजिबात तेल तेल पित नाहीत, त्या म्हणजे तेलकट झालेल्या नाही आहेत. तर अशा प्रकारे आपल्या झाल्यात पुऱ्या. म्हणजे मी तुम्हाला इतक्याच दाखवते, बाकीच्या सुद्धा पुऱ्या मी करून घेणार आहे. तर अजिबात तेलकट नाही आहे, मस्त पुऱ्या झालेल्या आहेत. तुम्हाला जळून दाखवते मी एकदा पुरी, म्हणजे तुम्हाला कळेल की पुऱ्या अजिबात तेलकट नाही, काहीच नाही, मस्त पुरी झालेली आहे. तर ह्या झाल्यात आपल्या पुऱ्या. आता आपण भज्याचं भिजवलेलं होतं, थोडंसं आता व्यवस्थित झालेलं आहे, पाणी टाकायची गरज नाही आहे. तर हाताच्या साहाय्याने आपल्याला भजे टाकावे लागतील. तर आपण त्यामध्ये मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं, आपल्याला व्यवस्थित भजे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत आणि खरट आणि एकदा खाऊन बघायचं आहे आणि नंतर खरट आणि करून बघून घ्यायचा, लागेल तर मीठ टाकायचं, नाही लागलं तर टाकायची गरज पडणार नाही. तर अशा प्रकारे आपण भजे काढून घेतोय. मस्त भज्याला रंगसुद्धा मस्त आहे आणि जिरे लसूण जो घातलेला आहे त्याने फ्लेवर खूप छान येतोय. तर इथे आपले भजे रेडी झालेले आहेत आणि गरमागरम भजे, पुऱ्या, आपला भात, रस, घट्ट केलेला रससुद्धा मस्त आहे. तर अशा प्रकारे दोन्ही बाजूने म्हणजे चारही बाजूने आपल्याला भजे तळून घ्यायचे, एकसारखे खालीवर करत राहायचे आहे. गॅस मिडियम करायचा आहे नंतर तापल्यानंतर, आणि भजे अगदी व्यवस्थित तळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत तुमचे जे भजे आहेत ते व्यवस्थित तळले जातील. तर इथे रंगसुद्धा छान झाला आहे आणि भजेसुद्धा व्यवस्थित तळून झालेत तुमचे. तर याला आता आपल्याला बाजूला बाहेर काढून घ्यायचं आहे. तर एका प्लेटीमध्ये आपण भज्याला काढून घेतोय आणि आपले मस्त गरमागरम बिना तेलकट, सोडा कुठला वापरलेला नाही, आपण खायचा सोडा वापरायचाच नाही आहे भज्यांमध्ये. भज्याचं जे आहे गव्हाचं पीठ घातल्यामुळे काय होतं, नरम होतात अगदी. तर भजे आपले झाल्यानंतर कुरडेसुद्धा मी तुम्हाला तळून दाखवते, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर अगदी चौपट फुलणाऱ्या कुरड्या आहेत आणि मस्त न तुटणाऱ्यासुद्धा आहेत परत. तर ह्या कुरड्यासुद्धा आपल्या करून झाल्यात. करून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता कुरडई अगदी मस्त झाली, तीसुद्धा आपल्याला बाजूला ठेवायची. त्याच कढईमध्ये तांदळाचा जो पापड आहे याचीसुद्धा लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हाताने लाटलेले पापड आहेत मी.
तर हा सुद्धा मस्त पापड फुलतोय, तांदळाचा जो पापड असतो तो आहे. आणि आता आपला उडदाच्या डाळीचे पापड आहेत, ते सुद्धा मी मशीनहून करून आणलेले, घरी नाही केलेली, मी मशीनवरूनच एकदाच करून आणते ते पापड आहेत. तर हे पापडसुद्धा आपले तळून रेडी झालेले आहेत, म्हणजे आपला पूर्ण स्वयंपाक झाला आहे. तर आता करायची वाढण्याची तयारी. मस्त रस वाढून घ्यायचा आहे, बटाट्याची भाजीसुद्धा वाढून घ्यायची आहे, वरणसुद्धा वाढून घ्यायचं आहे आपल्याला सोबतीला. वरण पण जास्त पातळ केलेलं नाही. आणि भजेसुद्धा वाढून घेतलेत. म्हणजे आपला अक्षय तृतीयाचा जो स्वयंपाक आहे झटपट होणार आहे. गरमीचे दिवस असल्यामुळे सगळ्यांनाच कंटाळा येतो. अशा पद्धतीचा जर स्वयंपाक केला तर तुमचा वेळ आणि गरमीचे दिव म्हणजे गरमीचा जो टाईम आहे तोही टाळला जाईल आणि स्वयंपाकसुद्धा अगदी व्यवस्थित होईल. तर पु पुऱ्यासुद्धा आपल्या मस्त फुगलेल्या आहेत, अजूनसुद्धा फुगलेल्या आहेत. तर गरमागरम पुऱ्या नाही आहेत आता, थंड्याच करून आपण अगोदर करून ठेवल्यात. तर भातसुद्धा वाढून घेतला आहे, त्याच्यावरती मस्त वरण घालायचं आहे, तूप घालायचं आहे आपल्याला आणि आपली जेवणाची मस्त तयारी झालेली आहे. तर ही जेवणाची तयारी झाल्यानंतर अगदी सोप्या पद्धतीने केलेला स्वयंपाक आहे. तुम्हाला हा अगदी सोपा आणि कमी वेळात केलेला स्वयंपाक कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.